कुत्रा पाय ना बे. हा आला माझ्या मा ये अड्र भोजे ये साले तुझी औषध आणलो आज तर सुचवतो बे तुझ्या थांब. हम्म अड्र भोजे ये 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 साला चक्कर येऊन पडतो. ये अड्र भोजा ये ये ये. कसं सुचवलं बे साला तुझ्या कुत्र्याचा. हा थोडीशी जास्त झाली तर आंब्याच्या झाडाच्या बुडाला टेंगलून झोपला होतो. आला आपला चु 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 करते, पुरा धोतर वास करते माझा. त्याला मला सांगते हा, वाटच पाहत होतो तुझ्या कुत्र्याची पाण्या. हा जाव्या साल्या पांड्या, तुझ्या कुत्र्याचा काका मोडला तर नेत्याला बरमपुरीला ना काढून आणि अक्षरा माझ्या मागे धावत्या. झोपतो बोट झाली मला पाण्यात. बाबा बाई काहून अशी भारत माते देवानी उभी आहेस हो? असा नाही राहा बेटा, कोणी एका दिवशी झेंडा फडकवून टाकतील. हा हा मला अंतर काऊन नाही जावतस तू?
बाबाजी, आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे.
तिकडं आहे हो असेल बा.
हम्म.
पाण्यातला मास बाबा बाई इकडे तर मोठे आमसभा भरली आहे हो. दरवाजा नाही, आमचा दरवाजा तिकडच आहे. पाण्यातला मास बाबा बाई तुम्हाला अंदर काऊन नाही जाऊ द्या.
बाबाजी, आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे.
रात्री भूकंप आला होता, आमच्या घराचा दरवाजा बदलला.
नाही बाबाजी, आज तुम्हाला ना खरंच खूप जास्त चढली आहे.
हा हो तिकडे आहे दरवाजा.
हो, तिकडे आहे दरवाजा.
हो असेल बापा. ए माझी पोरगी मला उल्लू बनवते, तिला माहित नाही. अरे दारू प्या किती दारू पेल पण आपली खाट कधी विसरत नाही. हा बे मन्या भाषात नाही आला घरामध्ये.
हो बाबा, बाई इकडे. अ बाई पार, आमच्या घरी कोणी आला का?
हा बाबाजी. हा हो अ, नाही नाही नाही.
अशी बेंबरेला सारखी काऊन बोलतेस हो तू? कोणी आला का म्हणतो?
हा बाबाजी, आपल्या घरी की नाही मोठे तपस्वी महाराज आले आहेत, साधू महाराज.
हा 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 साधू महाराज कुठून आला हो?
हो, ते खोबरा मेंढ्याच्या जंगलातून आले आहेत.
आता बोलाव ना त्याला, मारुती बाबा दाखवतो, बोला. मारुती बाबा दाखवतो, बोला. कोटचा साधू ना पाधू होतो, बोलाव त्याला.
अरे मूर्ख बालका, महाराजांची टिंगल करतोस का रे?
बापरे, बहुत दुरून रेंज पकडलं ना या ना. खरंच पॉवरफुल बुवा आहे. बोलाव बोलाव, का नाव म्हणलं ना बुवा ना?
महाराज मनकवडे.
कायच्या वेळेवर चांगले धापोडे बनवतो ना. मला फक्त पेवते थोडीशी, पाय मग त्याला लावते हकीन डब्बी.
हा
बोलाव बोलाव, तू बोलावता पाय आता माझ्या पोटात गेल्यावर कसा बोवाचा फोडतो तो.
बोलावू महाराज,
बालिके,
पाण्यात
महाराज लवकर बाहेर या,
कशाला बालिके?
आपले फटाके फुटणार आहेत. या महाराज.
फटाक फटाके चांगला टाइम बॉम्ब लावतो याले आता. पाण्यातला माझा झोपी जाते.
बम बम बोले नागिन डोले.
हा बम बम बोले तर आमच्या घरात कायले आले बे?
बालका, अरे
बालक दिसतो मी तुला? एवढा मोठा ब्याण्णव किलोचा माणूस बालक दिसतो तुला मी?
अरे तसं नाही.
हा
साधू आणि तपस्वी यांचे जे भक्तगण असतात त्यांना साधू आणि तपस्वी हे बालकच म्हणत असतात.
हो, म्हणजे साऱ्या गावाचे बाप तुम्ही.
हा,
हा
तसं नाही बालका, ज्ञानाने ज्ञानाने मोठा असतो साधू.
हा अच्छा, म्हणजे तुमचा डोकसा मोठा आहे ज्ञानासाठी.
हा, छी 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 छी, काय रे, मद्यप्राशन करतोस तू?
हा हे बुवा, दारू नाही म्हणायचे, मद्य नाही, हे जिवंत माणसाच्या पोटातील किडे मारण्याची औषध आहे.
अरे लाज वाटायला पाहिजे तुला. घरामध्ये तरणी ताटी मुलगी आहे आणि तू असले व्यसन करतोस. अरे एक दिवस नरकात जाशील.
मागच्याच वर्षी गेलो होतो, वापस केला मला.
अरे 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 काय म्हणावं रे तुला, तू माणूस आहेस की सैतान आहेस रे? अरे तुझ्या लक्षात कसं येत नाही? अरे कधीतरी परमेश्वराचं नामस्मरण कर.
कोण आमच्या गावचा परमेश्वर बोबोळ्या? बहुत खरा माणूस आहे, याच्या नामस्मरण मी करू?
अरे तो परमेश्वर नाही, परमेश्वर म्हणजे देव देव.
हा, दोघे भाऊ बदमाशच आहेत ते.
अरे कसं काय, कुठल्या नक्षत्रात तुझा जन्म झाला?
उत्तराय मध्ये गाणं झालं.
अरे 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 म्हणून रे, म्हणून तुला तसली सवय आहे.
हा
तसं नाही बालका.
हा
अरे परमेश्वर म्हणजे देव देव, तो परमविधाता परमात्मा. हा, त्याचं नामस्मरण कर, विठ्ठलाचं नामस्मरण कर आणि म्हण सदा सर्वदा योग तुझा घडावा.
हा सकाळ संध्याकाळ फक्त पेतच रावा.
अरे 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 मूर्खा, तुला दारू शिवाय दुसरं काही दिसतच नाही का? हा, कसा लक्षात येत नाही रे तुझ्या? अरे आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करुणी सोडवावे सकळ जन.
आपण प्यावे दुसऱ्याला पाजावे, बेवळे करून सोडावे सारे गाव.
अरे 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 किती मूर्ख माणूस आहे हा, किती मूर्ख माणूस आहे. अरे तुझ्या लक्षात कसं येत नाही रे? कधी तुला सिद्धी प्राप्त होईल आणि कधी तू परमात्माचं नामस्मरण करशील रे? अरे त्याच्याने पुण्य मिळतं. हा मग मूर्ख लेकाचा.
हो
अरे तुला माहित नाही बालका, ज्याच घर मंदिरा पाशी त्याला नित्य भेटे काशी.
हा, ज्याचे घर भट्टी पाशी त्याला रोज भेट देशी.
अरे काय करू या माणसाचं मी, काय करू, काही कळत नाही मला. अरे तुझ्या लक्षात कसं येत नाही रे? ज्याने नामस्मरण नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्यानं देशी नाही प्याला त्याचा जीवन वाया गेला.
काय करू मी, काय करू? बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही अट्टल बेवडे आहात. दारू पिताना तशी प्रतिज्ञा घेताना हा म्हणता भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, सारे डरंगे पिदाडी माझे बांधव आहे.
आहेत
मला दारूवर विशेष प्रेम आहे.
आहे
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या दारूच्या दुकानांचा मला अभिमान आहे.
आहे
त्या दुकानांचा ग्राहक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
पेत्राय.
मी माझ्या दारुड्या दोस्तांचा, दारू विकणाऱ्यांचा आणि पिऊन झगडा करणाऱ्यांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी दारू पुरताच वागेन.
हा हा, मान ठेवीन शपथ घेतो मी. वागेल.
माझा देश, माझ्या देशातील दारू ह्यातच माझे सौख्य सामावले आहे.
हो, वा वा वा,
पेल्याने होत आहे रे आधी पेलेच पाहिजे, अशी घोर प्रतिज्ञा घेऊन तुम्ही अट्टल बेवळे म्हणता आणि सगळ्या गावाला नाशावता.
घे शाबास, अकरा रुपये बक्षीस.
बघितलीस मालिके? अगं वीसची नोट देतो आणि अकरा रुपये म्हणतो, याला म्हणतात बेवडा.
बाय नऊ रुपये वापस कर, नऊ रुपये वापस कर.
नऊ रुपये. बापरे, म्हणजे याला मद्य पिल्यानंतर देखील भान असतो.
हो
ठीक आहे बालका, ठीक आहे, तुझे मी नऊ रुपये तुला नक्कीच परत करणार, पण कधी?
कधी
ज्या वेळेस तू माझ्या कीर्तनामध्ये रंगशील आणि तुझ्यामध्ये मला परिवर्तन झालेला दिसेल त्यावेळेस मी तुझे नऊ रुपये तुला वापस करणार.
ही प्रतिज्ञा गावोगावी जाऊन सांग आणि नऊ रुपये तूच ठेव. काय प्रतिज्ञा घ्यायची गरज नाही आहे.
असा हे बघ, महाराजांची टिंगल करू नकोस.
हो
आता राग येतोय मला, राग.
महाराज शांती, महाराज शांती.
शांती, शांताबाई, शांताबाई,
हो, शा- महाराज, शांताबाई म्हणजे ते शांताबाई नाही.
मग
बाई नको माणूस आई म्हणतील. उद्या परवा हो म्हणलं तर घरी आणणार आहो मी.
अरे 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 अरे
ही शांताबाई नाही, मनाची शांती.
हा तर माझ्या मनाची शांती आहे ते.
हा, अरे ती नाही रे, आपल्या अंतर्मनातली शांती.
आता का दिल कापून काढू दिले?
नाही ग नाही, हा माणूस कधी रस्त्यावर येणार नाही. काय करावे
हा
बालका, या तुझ्या घरामध्ये मला वास येतो आहे.
हा ए बुवा, कारका बदामा खा तू खातेस ना, आमच्या घरात येऊन वास सोडते. हा कायची वास येते तुला?
हे बघा हे बघा, तुम्ही महाराजावरती आरोप करतात.
हा
महाराज असल्या गोष्टी कधी करत नसतो. नाही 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 बालका, तू समजतोस तसा वास नाही रे.
हा
वास म्हणजे कोप.
कायचा कोप?
राहू आणि केतूचा संचार दिसतोय मला तुझ्या घरात.
त्या दोघाही भावाला तर परवाच्या दिवशी सुचवलं मी, तर रावल्या ना केतक्या.
अरे ते राहुले आणि केतक्या नाही, राहू केतू म्हणजे संकट, घरावर येणारा संकट, जसा की आग्या बेंताल.
हा आग्या बेंताल आमच्या घरी आहे बुवा आहे, अशी शिंगा आहेत.
हा हा आहे ना, हा
हा बॉंग म्हणते.
म्हणते ना.
हो हा
मग सांग बालका, तो तुझ्या घरातला संकट दूर सारायचा की नाही?
काळा.
काढायचा?
हो.
तर मग तुला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
आधी तू माझ्या प्रश्नाचा उत्तर दे.
सांग बालका, सांग, तुझा काय प्रश्न आहे?
पाण्यातला मासा झोपी जातो कसा?
<laughs> अत्यंत सोपा आणि साधा प्रश्न विचारलास बालका.
हो
पाण्यातला मासा झोपी जातो कसा?
हा हा
खावे त्याचा ठुसा तेव्हा कळे.
अबे हो, खावे त्याच्या ठुसा तेव्हाकडे, पण चुरपून चुरपून खावे तेव्हाकडे.
हा, अरे बालका, तो ठुसा तू कसा खातोस हे तू ठरव, पण त्याआधी मला सांग, तुझ्या घरावर असलेले हे संकट तुला बाहेर काढायचं आहे की नाही?
हा हो बोहा, हे तुझी लुंगी मले देवा. तू लुंगी टाकलास का अंदर काय आहे का असा जायचा?
ए, महाराजाची टिंगल करतोस तू? अरे तुला कधी परत माणसाचा जन्म मिळणार नाही.
मला कुत्रीचा जन्म द्या.
अरे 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 काय तुला माहित नाही बालका, हे आमचे वस्त्र आहेत, वस्त्र.
कोठे बसला होता?
हिमालयात, हिमालयामध्ये घोर तपश्चर्या करून तिथे मी ही सिद्धी प्राप्त केली.
अच्छा, म्हणजे तुझ्या वजनानं हिमालय चेपकला असेल ना?
चेपकेल कसा रे, विरघडला विरघडला.
हा, म्हणूनच आमच्या इकडे गरमीनं थंडी झाली. अरे बुवा, अरे कायले वाढवलात का एवढे लट, याच्यात पडतील ना उंदरा एवढा ले बुवा.
बा अरे तुला माझी टिंगल सुचतोय, पण तुझ्या घरावर आलेला कोप हा दूर सारायची की नाही याबद्दल तुझ्या मनात थोडाही विचार येत नाही आहे.
नाही काळा बुवा काळा क्या बेंतल काळा रे बुवा.
काढायचं ना?
हो
हे बघ बालका, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, आता तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
हो बोला.
तो भुजंग राणे, तो मंदार राणे आणि तो तुकडू तुकडू घोडेस्वार वकील पुढे काय काय करणार आहे?
काय करणार हे मला माहिती नाही, पण तो भांड्या पायाचा भांड्या हाताचा वकील आणि तो भुजंग राणे ना त्याचा पोरगा मंदार राणे आज संध्याकाळी बगीच्यात भेटू बोलले. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आणि इथेच हा अध्याय समाप्त झाला.
नाही नाही, माझ्या अजून एका प्रश्नाचा चला हा मुन्या भाषा हा मन्नू लाल मनक वडे खोबऱ्या मेंढ्याच्या जंगलातून बोल तर तुला ज्ञान शिकवा आले तुझ्या तर हा का त्या बोवाच्या लटा भिजल्या दारू म्हणते. हा पहा ना, त्याला बोलावते चांगल्या घरी देईन म्हणतो तर बोवाला घरात बोलावते. हा बोवाला देते ओवा नक्कच हो मला सांगते नरकात जाईल म्हणते. दोन चार वेळ गेलो तर वापस केला मला. ना मला जायला म्हणते. नाही याच्या लटा भा नाही विकतो, दोन हजार रुपये किलो आहेत, दारूले होतील मला. या भाषा नाही शाला तुला सुचवलं तर मी हो. हा माझ्या पोरीला उल्लू बनवलं. शांत भांडे घास बापरे.